आज शेवरे तालुका माढा येथील दगडू जनार्दन मस्के या पेशंटचा मागील 10-12 दिवसापूर्वी रस्त्याने टेंभुर्णीला जात असताना अपघात झाला आणि अपघाताची माहिती त्यांचे चिरंजीव आणि जगदीश मस्के पाटलांनी मला दिली. त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीकड प्रकरण ॲप्लिकेशन दाखल केलं आणि या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या पत्रान्वये त्यांच्या शिफारशीनुसार तातडीनं या अपघातग्रस्त रुग्णाला 1 लाख रुपयाची मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून मंजूर झालेली आहे आणि त्या मदतीचं पत्र मी आज शेवरे येथे त्यांच्या घरी नेऊन दिलेलं आहे. शेवटी महाराष्ट्रातील एक मुख्यमंत्री सहायता निधीसारखा कक्ष या तमाम महाराष्ट्रातील अपघातग्रस्त असतील, वेगवेगळे दुर्धर रोग असतील, या रोगासाठी जे शासनाने हे जे निधी आणि ही योजना काढलेली आहे ही सगळ्या लोकांसाठी खूप चांगली आणि पेशंटच्या नातेवाईकांना कुठंतरी दिलासा देणारी योजना आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाचं आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.